तर आता आम्ही आलेलो आहे नरिमन पॉईंटला. तर आत्ताच आलं आणि मस्त असे लाईटिंग वगैरे तुम्हाला मी दाखवते. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि फोटोशूट चालू आहे मस्त. तनिष्का फोटो काढते बबलूचे आणि गीताचे. नरिमन पॉईंट इकडे तनिष्का गाडी तिकडे लावली, कारण गाडी पार्किंगला बोलले तुम्ही जाऊ नये, मी थांबतो तिथे, त्याच्यामुळे. कसं आहे मग तनू?
काय आहे? शेवटचं टोक.
नरिमन पॉईंट.
म्हणजे समुद्राचं शेवट इथं होतं.
नरिमन नाही नाही, असंच बोलले, म्हणजे लास्टला आहे ना म्हणून त्यांना म्हणलं. मी आता आलोय महालक्ष्मीच्या दर्शनाला. गाडीतून उतरलो, गाडी इकडे लावली. इकडे बबलू, गीता, तनिष्का वगैरे, इकडे तर आरोही. तर महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललोय, जवळच आहे, इथं गाडी लावली. तर आता चाललो दर्शनाला. रोडून थोडंसं चालायचं आहे पण ठीक आहे. नंतर मग जायचं आहे सिद्धिविनायकला, त्याच्यानंतर जायचं शिवाजी पार्कला आणि त्याच्यानंतर मग घरी. म्हणजे आज घरी जायला किती वाजणार आहेत माहीत नाही. आलेच नाही दोघं. त्यांनी आणि बबलू अजून आलेच ना. थांब साईडला, इथं साईडला थांबतो तोपर्यंत. चल चल.
नाही, काय नाही, गर्दी नाही काय, मी करून घेतो दर्शन.
इकडे ये तनू, आरू. दर्शन झालं आणि आम्ही चाललो खाली आता. खाली काय माहीत नाही, मी पहिल्यांदाच चालले या साईड. एकदा आलेले मला वाटतं ना.
जरी बोली जरी बोली तीन.
अयो, काय टोचलं रे?
काय?
टोचलं काहीतरी.
काय नाही.
तिला असं नाही. तिथं आलतो तेव्हा समुद्र होता ना खाली.
हां, एकदा आलेलो आपण तेव्हा समुद्र होता. हां.
मंदिर बंद. चला गेटला.
आतमध्ये रेकॉर्डिंग नाही करू.
तन्मय मागत चालतंय बघा ना.
हो.
चिक्की संपली का आहे?
आहे थोडी.
आहे
सरक ग.
का? खायची. हे कसे? 200 झाले. हे का खोबरं आहे का? हे नारियल का? हे कसं आहे?
महालक्ष्मीचं दर्शन झालं, त्याच्यानंतर आम्ही आलो आता दादरला सिद्धिविनायकचं दर्शन करायला. तर मला वाटतं बहुतेक आतमध्ये आरती चालू आहे, कारण आम्ही आतमध्ये अजून गेलो ना, एंट्री नाही झाले, बाहेरच आहे. तर गाडी तिकडे लावली आणि त्याच्यानंतर मग चाललो. तर आरोही माझ्यासोबत आहे. आरोही काय घेते? अच्छा, किचन किचन.
हॅपी.
हां, चाललं आतमध्ये, तुम्ही पण नक्की बघा. ओके. गर्दी आहे वाटतं. इकडे ओटी वगैरे जे पाहिजे असेल ते.
50 वाला है, 100 वाला है वो वाला.
चपला कुठे ठेवायच्या?
नमस्करोमि.
नारळ.
गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्टहरणे देव गृहाणार्घं नमोऽस्तु ते. संकष्टहर गणेशाय नमः. इदमर्घं दत्तं नमो. शुक्लपक्षे चतुर्थ्यां तु पूजितो देवी नेत्रप्रसादितो देव गृहाणार्घं नमोऽस्तु ते. संकष्टहर गणेशाय नमः. इदमर्घं दत्तं नमो. तिथीनां सप्तमे देवी गणेशप्रियवल्लभे सर्वसङ्कटनाशाय चतुर्थार्घं नमोऽस्तु ते. संकष्टहर गणेशाय नमः.
इदमर्घ्यं दत्तं नमः. क्षीरोदार्णवसम्भूत लक्ष्मीपुत्रोच्चाकर गृहाणार्घ्यं मया दत्तं रोहिणी सहित शशिनः. रोहिणी सहित चंद्राय नमः. इदमर्घ्यं दत्तं नमः कर्मणा परमेश्वर.
तर आता आम्ही आतमध्ये चाललो ना, आतमध्ये एवढी गर्दी आहे, बापरे, अफाट. लयच गर्दी आहे ना.
लाईन लागली.
चला, कुठं आहे लाईन?
आरती बंद हो गई.
एवढी मोठी लाईन आहे. आम्ही पण लाईनमध्येच आहे. गीता, बबलू तिकडे, तन्मय इकडे, आरोही इकडे, तनिष्का इकडे, मी इकडे. हे पुढे हात पकड. तन्मयचा हात पकडा म्हणा त्यांना. तन्मयचा हात पकडा म्हणा. पाटी.
दर्शन झालं, पण आतमध्ये खूप गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरून दर्शन घेतलंय. चला. झालं आमचं दर्शन वगैरे झालं आणि चाललो आता आम्ही. तर गंध कुठे कुठे लागले, सगळे कपाळ गंधाने झाले. इकडे इकडे फोटोशूट चालू आहे. तन्मय आणि ते तिकडे आहेत. झालं का?
हा, आतमधली शूटिंग घेतली.
गीता, इकडे बघ एकदा. चला, चलिये चलिये.
तुझ्या आतमधला शूटिंग कशी घेतली
अरे,
एकदम रिअल.
मला सेंड कर. हा.
मला पण नाही, मीच घेणार आहे, मला जे पाहिजे.
करतो की. हो का, आतमध्ये गणपतीचा लाईव्ह कसला होतोय? फुलाचा फोटो काढला हरळीचा.
फोटो भारी येतात रे, डेंजरस. चला, आता चाललो. आम्ही आलोय पुरी भाजी खायला. काहीतरी म्हटलं खाऊन, सॉरी, पावभाजी खायला.
पुरी भाजी नाही.
तू दाबलेस का हे?
काय? ते पहिलंच आहे.
पुरी पावभाजी खायला आलोय. तनिष्का पाठी बसली होती म्हणून तिला काढलं. तर मस्त पावभाजी वगैरे खाऊन आम्ही जाऊ. हाय गीतू बाय, गीतू बाय, आमची गीतू बाय.
चलो.
चला चला. आधी येऊन बसलेले आहेत.
वल्ल वल्ल.
वल्लय दुसरी चटई साखरचा.
भाऊ, दुसरी चटई लाव ना.
वल्ली आहे.
गेलाय.
बसलोय आम्ही आता पावभाजी खायला.
काय काय करा मग ते?
ते मला नाही.
भाजलेला पापड आहे काय? त्यांना
मला
काय लिंबू लिंबू लागले.
पावभाजी आली आहे.
वेगळी प्लेट घ्यायची का?
एखादं एकत्रच खा ना तुम्ही.
नाही. ह्याच्या
चला मग आम्ही आता पावभाजी वगैरे खातो.
मला नाही प्रॉब्लेम. मला काही प्रॉब्लेम नाही.
तर पावभाजी खातो आम्ही आता आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते.
गोष्ट दिला म्हणून बोलायला.
ठीक आहे. तर आम्ही आता किल्ल्यावर आलोय. काय
आहे का बघ ते फुल आणलेलं व्हाईट कलरचं.
हे काय माझ्या हातात?
हा,
हा मग
हां, तर आता मी किल्ल्यावर आलो होतो आम्ही दर्शनाला.
थांब, मी बघून आलो.
तर हे बघा, बबलू आणि गीता दर्शन करतात, दोघं जण दर्शन करतात.
राहू दे, राहू दे, हाय. हॅलो.
न्यू न्यू जेवली तुम्ही पण दर्शन. सत्यनारायणचा फोटो इथं आहे का?
काय
दादा
काम चालू आहे.
आपलं हे आपलं कोणाचं?
हे अजूनपर्यंत कधी स्वतः मनापासून पाय
दरवाजा लावून घेतला जरा म्हणलं मग रक्तातच आमचे ते जुगदरातच.
जुगदर आहे ते, जुगदर.
होय दादा, आपल्या रक्तातच ते आहे का नाही?
हा मग
हे म्हणते मग काय मग. अरे मग पहिल्यापासून हे सारखं.
वीर मच्छर चावत नाहीत काय? हा हा
मस्त वाटतंय तर म्हणूनच येऊन बसतात तुम्ही.
राजेंद्र भाई कब गए?
हा.
हे काय इथं झोपत असतोय.
पूर्ण गावच्या सारखं झाड आहे, थंड.
होय, मी इथंच असतो का नाही नराबाई? मैं इधर ही रहता की नाही?
काही और थोडी जात.
पाठचं इकडे पाठचं ताप. तन्मय आरोही दिवसा आल्यावर जरा चांगली. इथे अजून काम चालू आहे.
सगळे लक्ष ठेवायचे माझ्यावर.
करणार आहे चालू.
कालू.
काले, ए काले.
आले.
काले.
ए, काले.
नाव काय? काले.
काले काले हाय लाली.
आणि ही?
हे आता नवीन आले काले, छोटा काले.
कुठून आले? कधी आले?
झालाय.
झालंय ते कालीला.
अच्छा, तिला झालं आणि तिच्यापेक्षा मोठं दिसायला बघ ना ती.
कोणचं?
हे.
हे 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 तिचंच आहे.
आधी झालं पुन्हा ते.
हां.
हे तिचे, लाली तिची, हे सगळे तिचंच खानदान आहे.
बैठो ना अंकल आप.
नाही, ते घाण आहे, नको ते
तिथे बस ना.
त्या खुर्चीवर बस.